हॅलो.
हा मॅडम, तुम्ही फोन केलता?
हां, तुमचा हे मिस कॉल होता ना काल?
हा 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 हा, धन्यवाद मॅडम, फोन उचलला. <laughs> Thank you.
हो, काल ना वेळ नाही मिळाला उचलायला. मग आता वेळ मिळाला तर म्हटलं करून टाकते.
हा हा हा.
हो.
Okay okay. मग आता तुम्हाला सांगू का मी अनुभव शेअर करायचा तो?
हो, सांगा, सांगा. कुठून बोलताय तुम्ही?
मी कल्याणमधून बोलते मॅडम.
अरे वाह!
हा.
<laughs> कल्याणला कुठे?
आणि कल्याणला इकडे ह्या साईडला.
कोळशे कोळशेवाडी?
नाही नाही, वेस्टला.
वेस्टला कुठे?
हा, म्हणजे पश्चिमेला.
हो, मी बिर्ला कॉलेज जवळ असते ना.
अच्छा, हा काय. हा हा, म्हणजे तुम्ही कल्याणमध्ये राहता काय?
हो.
मॅडम, मी फर्स्ट टाइम तुम्हाला हे केलंय, म्हणजे म्हणलं आपल्याला स्वामींचा एखादा अनुभव शेअर करायचा होता ना मला. तुमच्या चॅनलवर बघते मी, तर म्हटलं माझा पण एखादा करूया, तुम्हाला त्यात आनंद वाटतो म्हणून मी जस्ट ट्राय केलं.
हां, हां. हो, आनंद पण आणि शेअर करणाऱ्यांना पण स्वामी अनुभव देतात ना ताई.
हा हा हा.
तुम्ही ऐकले असाल.
नाही, माझा मी आता काय एवढं तुम्हाला पटापट, मग आत्ताच मी मागच्या 13-14ला अक्कलकोटला जाऊन आली ना, त्याच्यामुळे तो ताजा ताजा म्हटलं शेअर करूया.
अरे वाह! हो, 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 हो. मग तुम्ही कुठल्या मठात जाता इथे?
म्हणजे कसं, मी घरीच सेवा करते, कुठे मंडळात नाही, असं काही नाही, माझं घरीच करते मी, जसं जमेल तसं.
अरे वाह! चांगलं आहे, चांगलं आहे.
कारण माझं शेड्यूल नसतं ना तसं कुठे जायला येण्याचं माझं, त्याच्यामुळे घरगुती प्रॉब्लेममुळे.
बरोबर, बिझी असाल. अच्छा, अच्छा, अच्छा. हं, हं, हं.
हा, म्हणून मला घरीच म्हणजे आनंद मिळतोय स्वामींच्या सेवेत.
मग काय, कुठेही केलं ना ताई, तर स्वामी आपल्या जवळच आहेत.
हो
ते ब्रह्मांड नायक आहेत शेवटी.
हो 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 हो, बरोबर.
हां.
तेच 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 मी म्हटलं जे मला मला पण म्हटलं बघू दे एखादा अनुभव माझा जातो की, जस्ट मी ट्राय केलं <laughs> लगेच.
तो काय? अच्छा, अच्छा, अच्छा. <laughs>
आणि आता तुमचा फोन आला तेव्हा मी तुमचंच हे ऐकत होते युट्यूब.
हो का? अच्छा, अनुभव ऐकत होतात.
हा, म्हटलं.
हां.
तर आता आम्ही जस्ट आता 13ला रात्री बसलो, बुधवार होता ना.
13 नोव्हेंबरला. हां.
हा, आणि 14ला गुरुवार होता.
हां, हां, हां.
तर मग मुलगा बोलला, आई आपण 13ला जाऊ, मग गुरुवार आपल्याला भेटेल. आणि असं त्याने बुकिंग केलं 15-20 दिवसापूर्वी ट्रेनचं.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
मग आणि त्याचा एक त्याने एक्झाम दिली होती, त्याचा नेमका त्याच दिवशी रिझल्ट लागला 13ला.
अरे वाह!
हा, रात्रीची ट्रेन होती आणि त्याचा रिझल्ट लागला. तर मी म्हटलं अरे वा, आता मी मग पेढे घेतले 1.25 किलो स्वामींसाठी.
किती छान हो ताई, किती मनासारखं झालं.
हा, हो, मग त्याचा रिझल्ट मी ते सध्या नाही सांगत कशाचं आहे, ते अजून थोडं पूर्ण व्हायचंय.
होईल, होईल. ते पण पूर्ण होईल.
हा, त्याच्यामुळे मग आम्ही पेढे असे म्हणजे एक पाव पाव किलोचे 2 केले आणि अर्धा किलोचा असा म्हणजे असे डिवाइड केले.
हां, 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 हां.
हा, म्हणजे एक चोळप्पा महाराजांच्या इथे, बाळप्पा महाराजांच्या आणि वटवृक्षाखाली असं आम्ही.
ओह! अरे वाह!
हा, आणि मी आधीच लाडू केलेले 1 किलोचे, 1.25 किलोचे ड्रायफ्रूटचे सुके.
अरे बापरे!
म्हणजे बाळप्पा महाराजांच्या इथे कसं पाण्याचं काही घेत नाही.
म्हणजे हो, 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 हो.
ते नैवेद्य असतो ना गुरुवारी, तिथे पाण्याचं आणि पिठाचं काय नसतं मग.
बरोबर.
लाडू केले ड्रायफ्रूटचे तुपातले आणि गुळाचे. मग आम्ही गेलो आणि महाराजांच्या इथे <clears throat> थोडंसं मंदिराच्या बाजूलाच रूम मिळाले आम्हाला.
अरे वाह! हां. बघा म्हणजे एकदम कुठला?
हां. हां, जवळच.
अच्छा, हां.
वटवृक्षाच्या.
अरे वाह!
हां. मग आम्ही माझे मिस्टर, मी आणि मुलगा होतो.
हां.
मग आम्ही फक्त तिथे अंघोळ वगैरे केली, बॅगा आम्ही आणि लगेच आम्ही मंदिरात <clears throat> 10:30 वाजले असेल, 10 वाजता गेलो आणि खूप गर्दी होती ताई.
हां, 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 हां. हो?
हो, म्हणजे गुरुवारी गर्दी असतेच.
हां, आता गुरुवार ना. हां, बरोबर.
हां, भरपूर गर्दी होती आणि मी म्हटलं तर स्वामींकडे आम्ही दर 20 वर्षापासून आमची सेवा आहेत ना मॅडम आमची.
अरे वाह!
हां, भरपूर वर्षापासून सेवा आहे.
सगळे करतात का?
हो, हो. घरात स्वामींचं म्हणजे स्वामी आणि आम्ही एकच आहे.
किती छान, किती छान.
त्यांच्याशिवाय मोठं असं कोणच नाहीये मग घरामध्ये.
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे.
हां.
खरं आहे.
मी त्यांना वडीलधारी म्हणूनच बघते स्वामींकडे.
अगदी बरोबर आहे.
हां. मग तिथे आम्ही गेलो, गर्दी एवढी, आता काय केलंय ते जरा स्वामींच्या आतला गाभारा आहे ना, तिथे पण ते हे लावलंय.
हां, हां.
रॉड लावलाय असा.
अच्छा. हां, हां.
पुढे स्त्रियांना आणि मागे जेंट्स लोकांना असं डिव्हाईड केले. मग आधी नव्हतं गेल्या वर्षीपर्यंत.
हो का? यंदा केलं ते?
हां. हो, आत्ताच केले ते. मग स्त्रिया एकदम जवळून पुढचे आणि मध्ये हे लाईन टाकले आणि पुरुषांना मागच्या मागे पाठवून देत असं.
हां. अच्छा, हो का?
हां. मग मी भरपूर तिथे गर्दीमधून ढकलत-ढकलत ट्रेन म्हणजे कसं असतं ना तसंच सेम.
हां. हां.
हां, सेम तसंच.
<laughs> तुम्ही जॉब पण करता का?
तर म्हटलं आधी हां, नाही, नाही. मी जॉब नाही करत, पण ट्रेनचा प्रवास करतो ना आपण.
हो, हो. बरोबर, बरोबर.
हां. मग गाभाऱ्याच्या इथे गेले तर मला ढकलतात आणि माझा नेमका ड्रेस त्या दानपेटीलाच अडकला.
अरे बापरे!
हां.
<chuckles>
<chuckles> म्हणजे मला पुढेही जाता येत नाही आणि मागेही नाही. आणि मला बायको ओरडतात पाठून मध्येच ही उभी आहे असं-असं.
हां.
तर मी म्हटलं जाऊ दे थांबवलं की काय काय माहिती.
<laughs>
<chuckles> म्हणजे काय त्याच्यामुळे सरकले मी थोड्या आणि पेढे दिले मी पुजाऱ्यांच्या हातात.
हां, हां.
आणि फुलं 2 गजरे होते आणि फुलं दिली आणि पेढ्यांचा बॉक्स.
हां, हां.
त्यांनी काय केलं असं बुचकळे भरून तिथे एक पिशवी असते त्यात टाकतात आणि आपल्याला देतात थोडेसे.
हं. बरोबर. हां.
सरका, सरका, सरका. तर म्हटलं घरात म्हटलं आपण एवढं छान करतोय, म्हणजे मनात असं, एवढं छान इथं आपण एवढं यायचं सगळं दगदग करून स्वामीराया हे असं का तुमचं नैवेद्य?
हां, हां. हां, हां. <chuckles>
म्हणजे कुठेतरी मनाला ते खटकलं ना, की सागर संगीत असं ताटात किंवा असं आपण वेळ हां.
खटकला. हां, हां. हां, तेवढा वेळ नाही मिळत ताई तिथे गर्दी खूप असते ना.
हो, बरोबर. तर ते मनात तरी वाटलंच की एवढं स्थानावर आपल्याला पहिले घेत होते.
हां. हां.
नाही, आता जरा जास्तच वाढलंय तिथे.
मग मी हां, खूपच.
हं.
तर मग मी ते ते नैवेद्याचा बॉक्स घेतला हातात आणि पुढे सरकून आम्ही मिस्टर त्या लाईनने आले, मी इकडून गेले. मग म्हटलं चला आता वटवृक्षाखाली त्या साईडनी थोडंसं त्यांचं ऑब्झर्व्ह केलं ना, वरती वटवृक्षाचं दर्शन घेतलं.
हं. हां, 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 हां.
ते पूर्ण म्हणजे स्वामी ते कसे सगळ्या भावात त्या गेली मी.
हां, हां.
आणि एकदम असे डोळ्यात भरून आलं, की हे ते पण बंद केले ना सगळं पुढचं पण.
<chuckles> हो, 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 हो.
आणि एकदम असं म्हणजे की स्वामी
एकदम मन भरूनच जातं ताई तिथे.
हां, ते व्हायब्रेशन असं एकदम असं पेलवत नाही.
हो, हो. खरंय, खरंय.
आणि असं मी उभी होती, वरती बघते, खाली बघते, इकडे बघते आणि एक असं 22-23 वयाचा या वयाचा मुलगा आला.
हं. हां. हां.
आणि हां, अंगावर असं म्हणजे ते जो पोशाख होता ना, त्याची साधी पॅन्ट होती गावच्या लोकल एकदम म्हणजे साधी पॅन्ट. मी काय एकदम हे नाही क्लिक नाही केलं, की आहे कोणीतरी आणि पटकन माझ्यापुढे हात केला, की "मावशी हां, द्या मावशी पेढा चला."
हां, हां, हां. हां, हां, हां. अय्या! अय्या!
ते हां.
पेढा द्या डायरेक्ट?
हां, "द्या मावशी पेढा चला."
अय्या!
आणि जे टोन जे होते ना बोलायचे एकदम असे वेगळेच होते.
हां. हं. ओह!
हो. तर आणि हात असा एकदम मोठा आणि लांब होता.
हं. बापरे! हां, हां.
हां. तर आणि अंगावर ऑरेंज कलरचा टॉवेल टाइप होतं काहीतरी.
हां.
हां, ऑरेंज कलरचं आणि ते अंगात काय घातलं होतं ते झाकलं होतं ना थोडंसं आणि पॅन्ट बाकी निळी होती.
बरोबर. अच्छा.
पण 22-23 वय असेल.
हां, हां. बघा.
हां.
हां, हां.
आणि भरपूर असे केस एका साइडने हे केलेले केस बाकी काळे भरपूर होते.
हं.
म्हणजे मी साधारण नजर टाकली, मिस्टर माझ्या मागे होते.
अरे बापरे! हां.
आणि मी दोन पेढे हातावर ठेवले आणि ते लगेच त्यांनी तोंडात टाकले आणि स्वामींच्या इकडे जाऊन उभे राहिले.
हं. अरे बापरे! हां.
हां, म्हणजे तिकडे तोंड करून. मग आम्ही पुढे सरकलो.
हां, हां. हां.
आम्ही असं पुढे सरकलो.
ताई ते स्वामीच होते. हां.
हां, तर आम्ही पुढे सरकलो आणि मिस्टर माझ्या मागून आले गर्दीमुळे.
हं.
आम्ही तिकडनं ते बाजारातून आतून बाहेर पडावं लागतं माहिती आहे तुम्हाला ते.
हं. हो, हो, हो.
ते आता सगळं नवीन केलंय.
हां, हां.
आणि मग माझ्या मनात आलं की आता मला असं वाटलं की स्वामींनी पेढा खाल्ला की असं माझ्या मनात येऊ शकतं. पण असं नाही, नाही, माझा मी विचार करते की माझ्या मनात असं येऊ शकतं की स्वामींनीच पेढा मागितला, पण तसं कसं स्वामी तर असं या वयाचे तर स्वामी मला तर काही म्हणजे क्लिक नाही होणार, बरोबर ना?
हो, बरोबर. हां. <chuckles> हं.
हां, म्हणजे मी असा विचार करते स्वामींचं हे रूप आपल्याला कधी माहीत पण नाही पडेल. तर तो विषय मी तिथे सोडला.
हां, हां, हां.
सोडा म्हटलं हे काय आपल्याला विचार करायचाच नाही.
हां. अच्छा. हां.
मग मी तो विषय तिथेच सोडला आणि नंतर आम्ही सगळीकडे फिरून-बिरून दिवसभर आम्ही घरी पण आलो <clears throat> इकडे.
बरं. हां, हां.
घरी आल्यावर मग दुसऱ्या 2 दिवसांनी हे पूजा करतात आणि मी स्वयंपाक करते स्वयंपाक सकाळचो.
हां, हां.
आमचा तो रोजचा नेहमी हे पूजा करतात आणि मी त्यांचा टिफिन बनवत असते.
बरोबर. हां, हां.
तर तेव्हा हे मला बोलले की तू एक निरीक्षण केलं का? म्हटलं काय?
हां, हां.
तर म्हणतात ते जी व्यक्ती होती ना, त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि मला स्माईल दिला.
हां. अय्या!
हां, हां, मला स्माईल दिला आणि संपूर्ण त्यांचे डोळे म्हणतात तू बघितले का? म्हटलं नाही, मी त्यांचा फक्त चेहऱ्याचे पेहराव बघितला, अंगावरचे कपडे आणि ते काय माझ्या डोक्यात नाही आलं.
हं. हां.
म्हणलं मी तो विषय सोडला होता कारण.
हां, हां, हां.
मग म्हणतात ते शंकर महाराजांचे डोळे आणि त्यांचे डोळे तू जरा अभ्यास कर.
अगो बाई!
हां. तर शंकर महाराजांचे डोळे आणि ते डोळ्यामध्ये किती साम्य आहे तो अभ्यास कर. म्हटलं तर मला ते ऐकल्याबरोबर मी एकदम उडाली.
बापरे! <chuckles>
हां, एकदम म्हणजे चरकली मी आणि म्हटलं हां.
आणि ते केस-बीस तसेच नाही का तुम्ही बोलल्या हां.
केस बाकी त्यांचे असं जी स्टाईल शंकर महाराजांची मी पाहिलेत फोटो, पण वार्धक्य थोडं 40-50 असं वयाचे पाहिलेत.
हां. हां, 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 हां.
तरुणपणाचे नाही पाहिले.
हां.
तेव्हा मिस्टर म्हणाले, की शंकर महाराजांच्या नजरेतील त्यांच्यात एवढं साम्य आहे आणि माझ्याकडे त्यांनी स्माईल दिलं आणि ते एकदम लुकलुक बघत होते सगळीकडे, सामान्य व्यक्तीचे डोळे ते नव्हते.
हं. ओह!
हां. मग मला एवढं हे झालं, म्हणलं स्वामी जर तसं असेल तर ती आणि जो हात त्यांनी दिला तो इतका लांब आणि एकदम असा गव्हाचा गहू वर्ण होता.
हं. अरे वाह!
हां, एकदम मोठी-मोठी बोटं लांबलचक आणि असं चौकोनी.
बापरे! ताई किती भाग्यवान हो तुम्ही.
नाही म्हणजे ताई मी म्हणजे आणि त्याच्यानंतर मला शंकर महाराजांबद्दल इतके अष्ट म्हणजे भाव जे जागृत झाले ना, हां, की हे काय तुम्ही म्हणजे तुम्ही कोण आम्ही काय, आमचं काय पात्रता जर तो असं मी इमॅजिन करते.
हां, हां, हां. बरोबर वाटतच ना, साहजिक आहे.
हां.
हो. पण ताई कुठल्या रूपात स्वामी येतील सांगता येत नाही.
आणि मग हो, हो, हो. असू शकतो ताई, तुम्हाला तर अभ्यास आहे त्याचा.
हं. हो ताई, असू शकतं काय 100% 101%. हं.
आणि काय झालं म्हटलं वटवृक्षाखाली माझी पुतणी बोलते तिथे काही होऊ शकतो चमत्कार.
हं.
म्हणजे हां.
अगदी खरं आहे ताई. तुम्ही जर आपल्या चॅनलचे अनुभव ऐकले असतील तर तुम्ही म्हणाल की काय, काय म्हणजे किती स्वामी आपल्याला दयाळू आहेत.
हां. हो, खरंच.
छोट्या-छोट्या आपल्या सेवेने, भक्तीने ते आपल्याला दर्शन देतात.
आणि मी तुम्हाला लगेच म्हटलं हा इतका ह्या म्हणजे आता ह्या 15 दिवसापूर्वी असं घडू शकतो.
<laughs> ताई म्हणजे हे घडलं ना, तर तुमचं आता बघा सगळी लाईन आहे ना अगदी प्रगतीपथावर जाईल.
आणि नंतर बघा घरी आलो. हां.
सगळं सक्सेसफुल असेल.
Okay, okay. नाही आणि सांगते अजून, की यांचा एक मित्र रिटायर आहेत BMC मध्ये.
खूप छान. हां. हां, हां, हां.
तर ते स्वामी भक्त आहेत, ते काय करतात दररोज एक प्रिंटिंग काढतात आणि ह्यांना सेंड करतात.
हां.
म्हणजे ते सगळं त्यांचा ग्रुपवर टाकतात. स्वामींचा रोज एक चित्र काढणार, नवीन.
अरे
दररोज अगदी त्यांचं 2-3 वर्षापासून हे सातत्य आहे संपूर्ण.
अरे वाह!
ते काय करणार हे मला दाखवणार, हे बघ यांनी आज असं स्वामींचं केले स्केच, इतकं स्केच असतो त्यांचा.
मग मला पाठवत जा ताई, पाठवत जा ते.
हो, हो.
हां.
आणि हो, हो, नक्की.
हं.
आणि मग त्यांनी काय केलं, 4 वर्षापासून ते आम्हाला ह्यांना सेंड करतात आणि हे मला दाखवतात. असं सकाळी आम्ही चहा पितो ना तेव्हा आम्ही ते बघत असतो.
हां, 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 हां.
पण त्या दिवशी काय झालं, अचानक त्यांनी दुसऱ्या दिवशी शंकर महाराजांचे तरुण वयातले फोटो 4-5 टाकले.
अरे बापरे! बघा.
अचानक, म्हणजे एवढ्या आयुष्यात कधीच नाही, त्यांचा विषय नाही, त्यांचं कधी नाव नाही, काही नाही.
<chuckles> हं.
आणि अचानक त्यांनी 3 फोटो शंकर महाराजांचे पाठवले तरुण वयातले.
हां. ओह!
आणि मला हे म्हणतात, हे बघ इकडे काय. म्हटलं काय? म्हणतात हेच हेच म्हणजे पेहरा आणि हे बघ तुला पुरावा दिलाय स्वामींनी आज.
लगेच, लगेच उचलून दिलं.
लगेच दुसऱ्याच दिवशी.
आणि ताई तुम्ही किती दयाळू बघा. लगेच तुम्ही पेढा दिला ना तिथे त्यांनी मागितल्याबरोबर आणि त्यांना कसं कळलं तुमच्याकडे पेढे आहेत ते?
हो, हो, हो. बॉक्स फक्त हातात होता आणि गर्दी ताई इतकी होती की मी कधी ते फोटो-बिटो काढत नाही, तिथे काढतात ना लोकं, मला ते आवडत पण नाही.
हं. हो.
पण मी फक्त त्या वटवृक्षाखाली उभी राहते आणि स्वामींचं ते विचार करते की ह्या म्हणजे भूमीमध्ये किती सत्पुरुषांचे पाय लागले त्या स्थानावर.
हां, हां. खरंच, खरंच, खरंच. खरंच ताई.
कितीतरी संतांनी या म्हणजे स्वामींच्या याच्यामध्ये कितीतरी म्हणजे मोठे-मोठे विभूती इथे येऊन गेले, तर आपण तिथे जातोय.
येऊन गेलेत. अगदी, अगदी. खरं.
आणि मग हे ते फोटो मी बघितले, तर त्यांचा तो पेहराव, त्यांची ते केसाची स्टाईल आणि त्यांचे हे संपूर्ण मला ते कुठेतरी लागत होती लिंक.
हां. हां. अरे वाह!
हां.
म्हणजे त्यांनी तुम्हाला लगेच दाखवून दिलं, की मीच होतो तिथे, तू शंका धरूच नको.
हो, हो. हां. आणि फक्त आम्ही डोळ्यांचं हे म्हणतात मला बाकी काय, मी डोळे जे बघितले ते हेच डोळे तुला आज लगेच स्वामींनी पुरावा दिलाय. आणि मी फक्त त्यांच्या अंगावर तरुण मुलगा काय आहे ऑरेंज घालून आणि काय ओळख नाही पडत, डायरेक्ट द्या द्या चला पेढा तुमचा, असं या टोनमध्ये बोलले.
बघा. हं. हो. बघा ना ताई.
आणि तो पेढा ताई इतका महत्वाचा आहे ना, मी तुम्हाला नंतर तो शेअर करीन की ते जेव्हा पेढा स्वामींनी काय तर त्याच्यासाठी काय ह्या मुलांनी केलंय ते तुम्हाला मी नंतर शेअर करेलच.
हो. नक्की, नक्की ताई. पण मी हे शेअर करते आणि मला ना शंकर महाराजांचे ते फोटो पाठवा ताई.
हा. तुमच्या त्या तुमच्याच नावावर आहे ना ते राजपूत, त्याच पाठवते.
ह्या नंबरवर. हाच नंबर आता फोन केलाय ना, ह्या नंबरवर पाठवा आणि तुम्ही स्वामी ओम ग्रुपला आहात का?
हा हा हा. हो. नाही, मी आताच सकाळीच मी मुलांनी मला ऍड केले त्या ग्रुपवर. तर मला मी म्हटलं बघू ते ग्रुपवर ऍड होऊन फोन करतात का ताई, म्हणून मी तो ऍड केलाय.
अच्छा, अच्छा.
पण मी स्पेशली तुमचा ऍड केलाय मी हा नंबर.
अच्छा. अच्छा, अच्छा. मग ह्या नंबरवर पाठवा ताई.
हा तुमचाच नंबर पाठवील, ग्रुपवर नाही टाकत ताई.
बरं, बरं चालेल.
हो.
हां. श्री स्वामी समर्थ.
म्हणजे <laughs> मला वाटलं असं करा म्हणून ताई. आणि ताई अजून स्वामींनी भरपूर अनुभव दिलेत.
नाही खूप मग ताई शेअर करत राहा तुम्ही जेव्हा-जेव्हा तुम्हाला शक्य आहे ना, करत राहा हां.
हा. हो हो हो, नक्की नक्की.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हां.